Audio Jungle. Audio Jungle.
Tasgaon bus stand चौकात तासगाव शहरातील रात्री अहोरात्री प्रवासाची गैरसोय होऊ नये या अनुषंगाने तासगाव शहरातील युवकांनी श्री गणेश रिक्षा मित्रमंडळ स्थापन केले. या रिक्षा मित्रमंडळाने शहरासह तालुक्यातील अनेक प्रवाशांना सोयीस्कर प्रवास दिला आहे. या मंडळाने आजपर्यंत समाज उपयोगी काम करून तालुक्यात एक आदर्श निर्माण करीत आहेत. पण या रिक्षा चालकांना ऐन पावसाळ्यात अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. पावसाचे पाणी बस थांब्यावर भरपूर येत असून यामुळे घाणीचे चिखलाचे साम्राज्य होत आहे. यामुळे रिक्षा मालकासह प्रवाशांना, प्रवाशांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे. यापूर्वी तासगाव नगर परिषद प्रशासनास या गोष्टीची माहिती देण्यात आली, पण त्यांनीही जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले आहे. तरी रिक्षा थांबा असलेल्या ठिकाणी रस्त्याचे काँक्रिटीकरण करणे, इतर डागडुजी करून पावसाचे येणारे पाणी जेणेकरून बाहेर जाण्यात यावे व इतर गोष्टी सुसज्ज करण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष प्रशांत कोळी, उपाध्यक्ष वसंत माळी, सदस्य अजय सूर्यवंशी, दत्ता पाटील, सतीश जाधव, किरण लाखे, किसन गावडे, सलीम मुलानी, जावेद मेहत्तर, जमीर मेहत्तर, संजय बाबर, संतोष बामणे, रोहित भोसले, जयदीप देशमुख, कुलदीप देशमुख, राजेंद्र वाघ व पदाधिकारी उपस्थित होते.
तासगाव श्री गणेश रिक्षा मित्र मंडळ. विषय रस्त्याबाबत आहे. रिस्टॉपच्या पावसामुळे रिक्षा चालकांना भरपूर त्रास होतोय. रिक्षा व्यवस्थित बाहेर पडत नाही, कारण का रस्ता मंजूर असून रस्ता तयार झाला नाही. नगरपालिकेला भरपूर वेळा निवेदन दिलेलं आहे. मागच्या वेळी गेलेलो गणपती वेळी, आपले शिवसाहेब म्हणले काम कुठं आहे, मंजूर आहे तर ते बघून तुम्हाला सांगतो म्हणून. तरी अजून कुणी काही दक्षता घेतली नाही. तरी कृपया करून एवढं काम केलं तर बरं होईल.
नगरपालिकेकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
नगरपालिकांकडून आम्हाला अपेक्षा हीच आहे,
कॉन्क्रीटीकरण झालं पाहिजे.
कॉन्क्रिटेशन झालं पाहिजे. तिथं शौच खड्डा आहे, की त्याचा बी पॅसेंजरला दुर्गंधी येते. ते बी चेंबर आहे तिथे, तिथे चेंबर बी लिकेज आहे, म्हणजे जरा त्यासाठी पॅसेंजरला बी दुर्गंध वास येते. ते सगळं शिवसाहेबांना सांगितलेलं आहे. मग एवढंच होण्याबाबत. ठीक आहे.
Audio Jungle.